एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने. Sahydari च्या दऱ्याखोऱ्यातून डुरकत फिरणारा एक कलंदर बैल, उभ्या शिंगांचा कवल्या रंगाचा मस्तीला आलेला. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला Malvan आतला शेवटचा दिवस आणि आज आपण निघालेलो आहोत साई मंदिर. शिर्डीला नाही, भारतातलं सर्वात पहिलं जे साईबाबांचं मंदिर आहे ते या इथे कुडाळमध्येच आहे. तर आपण तिथे जाणार आहोत आणि तिथून जाणार आपण Sawantwadi ला, जिथे लाकडी खेळण्याचे कारखाने आहेत किंवा लाकडी खेळणे आपल्याला बघायला मिळतील. सो आता आपण पहिले जाऊया साईबाबा मंदिराजवळ आणि तिथे दर्शन घेऊन मग पुढे निघूया. आज आपण जाणार आहोत बाईकने पुन्हा एकदा. कालचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल, आपण जे फोर व्हीलरमधून गेलो तर त्याची लिंक मी या इथे देतोय. आणि आकाश आणि मयूर जस्ट आता कुडाळ स्टेशनला पोहोचत आहेत. सो आपण पण आता पटपट निघूया. सो या इथे कुडाळ स्टेशनला प्लॅटफॉर्म नंबर 2ला उतरल्यानंतर आपल्या प्लॅटफॉर्म नंबर 1ला पलीकडे गेलो ना की आपण कुडाळ सिटी लागते, जिथं मार्केट वगैरे आहे. तर प्लॅटफॉर्म नंबर 2वरून या बाजूला यायचं आहे. इथून एक 400 ते 500 मीटरवरती आल्यानंतर या इथे असे दोन फाटे फुटतात, एक समोर जातो आणि एक राईटला जातो. तर या राईटला आपण गेल्यानंतर तिथं बोर्ड पण लागलेलं आहे, भारतातलं पहिलं श्री साई मंदिर. सो आपल्याला इथून राईट मारून सरळ जायचं आहे. तर आता आपण वाट बघतोय आकाश आणि मयूरची, ते दोघंजण येतात आहेत, स्टेशनला आलेत. फायनली दोघं जण आलेले आहेत.
चला साईबाबा, चला चला चला.
सो या इथे थोडा संक्षिप्त स्वरूपामध्ये मंदिराचा इतिहास सांगितलेला आहे.
सो या इथे भारतातलं पहिलं साई मंदिर पाहून आपण आता जाणार आहोत कुडाळला. तिथे थोडासा नाश्ता करून मग आपण सावंतवाडीच्या दिशेने निघणार आहोत. सो रस्त्यामध्ये मस्तपैकी भन्नाट भन्नाट नजाऱ्यांचा आनंद घेत आपण सावंतवाडीला जो लाकडी खेळण्यांचा कारखाना आहे तो पाहायला जाणार आहोत. सो आता थोडंसं प्लॅनमध्ये चेंज आहे. आपण कुडाळला नाश्ता करायला थांबणार होतो, पण आपण कुडाळला नाही थांबणार आहे. आता आपण डायरेक्ट जाऊ सावंतवाडीला आणि तिथे बहुतेक जेवण जर चांगलं मिळालं तर आपण तिथं डायरेक्ट जेवूच, कारण की मी इथं आल्यापासून मला असं चांगलं हॉटेल नाही मिळालं कुठलं की जिथं चव असेल जेवायला. पण आपण सावंतवाडीमधलं आता या टायमाला जेवण ट्राय करूया.
फिश थाळी छान होती.
फक्त फिश थाळी चांगली, म्हणजे तुम्ही मच्छी खाण्यासाठी येताय तर मच्छी ठीक आहे, बट रात्रीसुद्धा आम्ही थोडंसं चिकन खाल्लं पण तेवढं खास नव्हतं.
हो, तारकर्लीमधली.
सो आम्ही आता सावंतवाडीमध्ये जाऊन तिथलं जेवण ट्राय करणार आहोत आणि जर फिश थाळी मिळाली तर फिश थाळीवरतीच आम्ही ताव मारू. आम्ही म्हणजे काजल. सो आता आपण आलेलो आहोत मुंबई गोवा हायवेवरती आणि हा हायवे इतका सुसाट आहे ना, म्हणजे चांगला बनवला आहे गोव्यापर्यंत, पण मध्ये कुठेतरी रस्ता खराब आहे, जसं मी लास्ट ब्लॉगमध्ये सुद्धा बोललो. सो आता आपण हायवेवरून लेफ्ट घेतला सावंतवाडीला जाण्यासाठी आणि हा आतमधला रस्ता आहे आणि विश्वास ठेवा इथून 60 किलोमीटरवरती आपलं गाव आहे आर्दाळ. पण आता आपल्याला वेळ नाही आहे, सो आपण पुढे जाणार नाही आहे, फक्त सावंतवाडीमधून रिटर्न येणार आहे. रस्ते बाकी एकदम चकाचक आहे तिथले. तो सावंतवाडी बस स्टँडच्या इथून पुढे आल्यावरती उजव्या हाताला हे असं समोर तलाव आहे आणि इथून असं उजव्या हाताला हा वरती असा रोड गेला आहे. लहानपणी जेव्हा शाळेत होतो त्यावेळेला भूगोलाच्या पुस्तकामध्ये नेहमी एक प्रश्न यायचा की लाकडी खेळण्याचे कारखाने कुठे आहेत, तर या इथे हे सावंतवाडीमध्ये आहेत. शाळेत वाचलेलं आज आम्हाला बघायला मिळतं.
400ला आहे, 350 आणि 300.
सगळं लाकडाचं आहे. हे बघ रे, बसवायला
हे नाही ना?
प्लास्टिक. हे बाई इकडे.
हो.
ही असं ओमकडे होतं.
लचर. लचर.
क्लचर म्हणजे
हे केसांमध्ये बांधायचं आहे.
हां, ओमसाठी घेऊन गेलेलो मी.
हे कसं आहे?
ते 120ला आहे, निमचं आहे ते.
अच्छा.
त्याच्यात वेगवेगळे हे आहेत.
गाडी लांब.
ते लाकडी.
हे पण लाकडाचंच आहे. अँगलच आहे दोन लाकडाचं.
बँगल्स आहेत. आणि हे काय आहे?
खूप वेळ आहे.
लिंबू पिळायचं लाकडाचं.
अच्छा.
लाटणं आहे.
हां. आणि हे
सो या इथे जर तुम्ही आलात तर हे राघवेंद्र काकांचं इथे शॉप आहे. तर या इथे येऊन तुम्ही स्वस्त दरामध्ये, म्हणजे रिजनेबल दरामध्ये तुम्ही या इथे असे लाकडाचे खेळणे वगैरे घेऊ शकता. तर एवढं सगळं दुकान पालटी घातल्यावरती आम्ही काय घेतले,
बँगल्स.
पण या इथं बरंच काही हे घेण्यासारखं, थोडंसं महाग आहे बट ठीक आहे, कारण की लाकडाचं आहे आणि हँडमेड आहे. आकाश, तुला काय वाटलं, वर्थ आहे?
नाही, वर्थ it नाही आहे. 150 प्रमाणे चालू व्हायला पाहिजे होतं. हा, सगळे दुकानात एकच किंमत आहे, मार्केटिंग चालू आहे.
500 रुपये, 500-600 रुपये,
नाही, महाग आहे.
500-600 रुपयापासून चालू करतात ते लोक.
नाही, पण त्यांचा पण हाच एक धंदा आहे म्हणून ते त्यातून कमवतात.
ते लाकडाचं आहे त्यामुळे काय.
वर्थ it नाही. 150 रुपयेप्रमाणे ठीक आहे.
इथे वरती गेलो की आपण जे लाकडी खेळण्याचे कारखाने आहेत ते पाहिले. या इथे डाव्या बाजूला समोर Sawantwadi ST stand आहे आणि या इथे समोर हा आहे मोती तलाव. सो आता आपण खाली जाऊया मोती तलावाच्या, मस्तपैकी विहंगम असं दृश्य घेऊया. हा जो मोती तलाव आहे या तलावाचं वैशिष्ट्य असं आहे की हा हाताने बनवलेला आहे, म्हणजे हा कृत्रिम नाही आहे, हा मॅनमेड तलाव आहे. आणि या इथे माझ्या मागे हा समोर डोंगर बघता हा आहे नरेंद्र डोंगर. तर त्यामुळे तलाव आणि डोंगर असं एक वेगळंच दृश्य आणि सुंदर असं वातावरण या इथलं दिसतं.
सो या मोती तलावाच्या मधोमध हे असं तुतारीचं प्रतीक किंवा चिन्ह या इथे उभं केलेलं आहे. आणि सावंतवाडी म्हटलं तर केशवसूत, तुतारी ही त्यांची कविता. आणि या इथे सावंतवाडीला मुंबईवरून जी ट्रेन येते त्या ट्रेनचं नावसुद्धा पहिलं राज्यराणी होतं आणि या कवितेवरून त्या ट्रेनचं नाव तुतारी ठेवण्यात आलं होतं, तुतारी एक्सप्रेस. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मजला गुणी. सो या इथे अशा या केशवसुतांच्या कविता आहेत. आम्ही कोण म्हणून काय पुससी, आम्ही असू लाडके देवाचे, दिदले से जग तये आम्हास खेळावया. या इथे पण असं आहे, संध्याकाळ अशी रवी उतरतो आहे समुद्रावरी, त्यांचे बिंब सुरेख चंबील पहा लाटांस या लवकरी, मातीला मिळून गळूनी पडले ते पुष्प जाई जसे, लोपाला लहरीत मंडलाही हे जाईल आता तसे. सो या इथे जवळपास त्यांच्या 4-5 कविता आहेत. सो त्यात इथे पण बैल नावाची जी कविता आहे, Sahydari च्या दऱ्याखोऱ्यातून डुरकत फिरणारा एक कलंदर बैल, उभ्या शिंगांचा कवल्या रंगाचा मस्तीला आलेला. कात भिनलेली कविता तू थोडी रम आणि रमित, नुकतेच लागलेले सिक्वेन्स आठवत असले म्हणजे सर्व जग मला स्वर्ग वाटतो. सो फायनली आम्ही हॉटेलच्या शोधामध्ये निघालो आणि एकही धडाचं हॉटेल मिळालं नाही आम्हाला सावंतवाडीमध्ये. आणि आज रविवार असल्यामुळे आज हॉटेल्स बंद आहेत. तर या इथं आम्ही आता गोवा हायवे समोर, तर या इथे विनायक हॉटेल आहे ना, विनायक हॉटेल आहे. सो विनायक हॉटेलमध्ये, Sorry welcome hotel आहे, तर आम्ही इथे थांबलो आहे.
Welcome, welcome.
आता या इथलं आपण जेवण टेस्ट करूया. फिश थाळी आणि आम्ही चिकन सांगितले. सो बघूया कशी टेस्ट आहे. सो फायनली इथे फिश थाळी आलेली आहे. मॅडमने बांगडा मागवला आहे, ग्रेव्ही सुकट
टेस्ट.
कशी आहे ही बांगडा पण चांगले
खूप मस्त आहे.
त्याला काटे असणार
बांगड्या.
चिकन खाल्लं ना.
तेवढी नसेल.
आम्ही तुला बोललो रिझोल्युशन आहे.
कसं आहे चिकन?
नादखुळा. त्याच्या आधी पण आम्ही या हॉटेलमध्ये जेवलेलो 4 वर्षापूर्वी, है ना मयूर? म्हणून आम्ही शेवटी इथं आलो. म्हणजे सावंतवाडीमध्ये आम्हाला फिश थाळी मिळाली नाही, तेव्हा इथे मस्त जेवण खातो. शाळेच्या पुस्तकांमध्ये कुठेतरी वाचलं होतं, भूगोलाच्या पुस्तकामध्ये, की सावंतवाडीला Lakdi Khelnyacha Karkhana आहे. आणि गेल्या वेळेला गोव्याला गेलो होतो त्यावेळेला सावंतवाडीवरून गेलो होतो, पण सावंतवाडीच्या बाहेरून गेलो होतो, आतमध्ये जाता आलं नाही. सो या व्हिडिओमध्ये आपण ते Lakdi Khelnyacha Karkhana, मोती तलाव कव्हर करण्याचा प्रयत्न केला. मस्तपैकी आता पोटभर आम्ही काय खाल्लंय, फिश थाळी आणि चिकन. कशी होती थाळी?
छान होती, म्हणजे ओके ओके होती.
छान होती, ओके ओके होती. बट ठीक आहे, मुंबईला जाऊन काय खायचंच आपल्याला, फिश आणि फिशच खायचं. सो लवकरच भेटूया, स्टे ट्यून ना, कारण की मालवणातला शेवटचा दिवस आहे, पण पुढचा ब्लॉग जो येणार आहे तो तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. तर आता मी निघालो हॉटेलच्या दिशेने, तर लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, जय शिवराय.